आज मी आपणा हरभऱ्याची उसळ करून दाखवणार. हे हरभरे, हे जे हरभरे आहे, हे हरभरे मी दिवसा 6 वाजेपासून दिवसभर भिजू दिले, रात्रभर भिजू दिले आणि दुसऱ्या दिवशी काढले आणि मग ह्या रुमालमध्ये बांधले, ह्या रुमालामध्ये बांधले रात्रभर आणि त्याला झाकून ठेवले. झाकून ठेवल्यावर मग सकाळी काय केलं मी, थोडे फ्रीजमध्ये ठेवले आणि त्याला काही जास्त मोड आले नाही, कारण हरभऱ्यांना मोड यायला 2-2 3-3 दिवस लागतात. मग असे थोडे मोड आले तर आपण आज ह्या मोड आलेल्या, थोडे आले मोड, एका दिवसात त्याला मोड येत नाही, 2-2 3-3 दिवस लागतात. म्हणून मी आज आपणास हे भिजत घातलेले, रुमालात बांधलेले हरभरे याची एक वाटीची उसळ करून दाखवते. एक वाटीची उसळ करत आहे. आता याच्या अगोदर आपण काय करायचं, गॅस पेटवायचं. गॅस पेटवला, एक पळी तेल टाकायचं. हे पण याला काय काय साहित्य लागतं, हरभऱ्याला काय काय साहित्य लागतं, एक कांदा, एक टमाटो, हळद, मीठ, मिरची, लसूणच्या फोडी, कोथिंबीर, तेल हे लागतं. आता कढीपत्ता पण आणते मी. अगोदर एक पळी तेल टाकते, कढीपत्त्याची फोडणी देऊ त्याला. एक पळी तेल टाकायचं, एकच वाटीची उसळ करायची. आता तेल गरम झालं की कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकला मग आपण 2 मिरच्या घेतो, 2 फोडी याच्या घ्यायच्या लसणाच्या, एक वाटीची उसळ हे टाकून द्यायचं.
नंतर काय करायचं, कांदा टाकायचा. एक कांदाच शिजतो आपण, कांदा टाकायचा, हलवायचं. आणि याला एक टमाटर लागतं. हरभऱ्याची उसळ करतो ना आपण, त्याला टमाट्याची गरज असते. आता हे जे उसळ आहे हे आपण टाकून द्यायची आहे. रुमालातली सगळी उसळ आपण टाकून देऊ. एक वाटी भरून आहे तेवढीच करायची. पण हरभऱ्याच्या उसळला टमाट्याची गरज असते, चविष्ट लागते त्याच्यामध्ये. होऊ द्यायचं असं गॅसवर, होऊ द्यायचं व्यवस्थित त्याला कांद्याला. झालं का द्यायचं लगेच टमाटर पण शिजू द्यायचं त्याच्यामध्ये, शिजेल ते कांद्याबरोबर ते टमाटर. आणि मग तुम्हाला सांगता हे हळद टाकायची, हळद थोडी रंग येण्याकरता हळद टाकायची, थोडं मीठ मीठ टाकायचं. मीठ आता होऊ द्यायचं थोडा वेळ, ठीक द्यायचं. किती छान वास येतो कढीपत्त्याचा वास छान येतो. छान, हे बघा कलर पण छान आहे, छान आहे कलर पण असं. हे कलर पण छान आहे त्याचा, किती सुंदर दिसत ते. आणि हे बघा आता हे एक वाटी आहे, आपण एक वाटी हरभरे आहे, याच्यात थोडं पाणी टाकायचं, धुवून घेतलं तर बरं असतं ते. हरभरे जरा शिजायला कठीण जातं. हे झालं कांदा झाला, लगेच टाकून द्यायचं. हे पण टाकून द्यायचं थोडी आहे ते रुमाल द्यायचं बाजूला. हे झाले हरभऱ्याची उसळ. आणि काय करायचं आता, पाणी टाकायचं याला, तर पाणी टाकायलाच पाहिजे शिजायला.
एक दिवसामध्ये हरभरे भिजत नाही, म्हणून सकाळी जर भिजत घातले तर दुसऱ्या दिवशी काढावे, म्हणजे ते मऊ होतात. आणि उसळीला कसं असं सोयस्कर जातात. हे बघा. आणि काय करायचं, नेहमीप्रमाणे थोडं पाणी टाकायचं, शिजू द्यायचं. 10 मिनिटात उसळ शिजू द्यायचं. याच्यामध्ये सगळं टाकून झालं. आता कांदा झाला, लसूण, सगळं पदार्थ जे लागत होते टाकलं. आपण आता याला 10 मिनिट हे करू, होऊ देऊ. आता 10 मिनिटात ही उसळ झाली आहे, हरभऱ्याची उसळ. आता मी हे तुम्हाला ताटलीमध्ये काढून दाखवते. हे बघा, ही हरभऱ्याची उसळ आहे. वास पण सुंदर येतोय बरं का. आणि त्याच्यामध्ये काय काय टाकलं आहे तुम्हाला माहितीच आहे. कढीपत्ता, कांदा, टमाटर आणि 10 मिनिट त्याला वाफ देऊ दिली. आणि मग काय करायचं आता, याच्यावर हे काढून दाखवली तुम्हाला. ही सगळी उसळ आहे. आपण एक वाटी तीच उसळ केली आहे ना, खमंग उसळ झाली आहे. आणि बघा आता याच्यावर आपण काय टाकायचं, कोथिंबीर. हे कोथिंबीर अशी कोथिंबीर टाकायची. बघा किती सुंदर उसळ दिसते आपली. हे बघा, हे बघा. खा आता ही उसळ, खा खा आता ही उसळ. आणि तुम्ही पण अशीच उसळ करा, म्हणजे ते खायला खूप खमंग असते. आता प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास हरभऱ्याची उसळ करून दाखवली आहे. हिच्याबरोबर आपण कसं सकाळी, आता सकाळ आहे म्हणून आम्हाला नाश्ता लागतं, म्हणून मी सकाळीच गेली. आणि याच्याबरोबर आपण दही खाल्लं तरी चालतं. दही प्रोटीन आहे आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं. हरभरे खाणे, व्यायाम करून येतात ना माझी मुलगी ते, तर ते हेच खाता. आणि मी रोज म्हणजे ते याला भिजवायला एक दिवस अगोदरच ते कृती सांगितलेली आहे. तर बघा ही हरभऱ्याची उसळ आहे. अशी उसळ करा आणि खा. आणि माझं सरल जीवनधारा हे चॅनल सबस्क्राईब करा. चविष्ट आहे. अशी उसळ जर केली तर परत परत खाल.